लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. लोकसभेची निवडणूक आपल्या सर्वांसाठी, भारतातील 140 कोटी जनतेसाठी, त्याप्रमाणे महाराष्ट्र आणि कोकणवासियांसाठी पण तेवढीच महत्वाची आहे. मी हे सांगायला आलेलो आहे की मोदींनी एक घोषणा दिलेली आहे. मोदींनी घोषणा दिली आहे की अब की बार 400 पार, अब की बार 400. या 400 पार मध्ये मोदींच्या कोकणातला फक्त सिंधुदुर्गचा खासदार असायला पाहिजे आणि तो नारायण राणेच असायला पाहिजे. आणि म्हणून हे सांगायला तुम्हाला आलोय की मी गेली 34 वर्ष या कोकणामधून निवडून जात असताना आमदारकीला मी जी कामं केली ती तुमच्या समोर आहे. किती कामं सांगणार नाही, वेळ दवडणार नाही, पण गेल्या 34 वर्ष सिंधुदुर्गाला विकासाचे एक विशिष्ट स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये एक विकसित जिल्हा म्हणून, प्रगतशील जिल्हा म्हणून आपल्याला नाही, संपूर्ण देशाला आणि राज्याला माहित आहे. गोवा आपल्याला लागू नये. गोवा फक्त पर्यटन या एका व्यवसायावर आपल्या पुढे आहे. मी हा जिल्हा 1997 साली पर्यटन केला. माननीय मनोहर जोशी त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळात मी महसूल मंत्री होतो आणि त्यावेळेला मी त्यांच्याकडून हा देशातील एकमेव पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग केला. त्यावेळी माझी इच्छा आहे आता हे पर्यटन जिल्हा होण्यासाठी मोफा एअरपोर्ट बाजूला आहे, चिपी आहे, 4 पदरी रस्ता आहे, रेल्वे आहे की देशभर कुठेही रेल्वे जाऊ शकेल सिंधुदुर्गातून अशी रेल्वे गाडी धावते. बाजूला मोफा विमानतळ आहे, पोर्ट आलाय वेंगुर्ल्याला, 4000 कोटी रुपये खर्च होणार आहे. अत्याधुनिक पोर्ट, जगाभरची कुठलीही बोट आपल्या या रेडीच्या पोर्टला लागेल, त्यांचा माल आपल्याकडे, आपल्यातला माल पलीकडे निर्यात होऊ शकेल. सर्व व्यवस्था, पाणी, रस्ते, वीज आपल्यासारखी अन्य जिल्ह्यात नाहीये. त्यामुळे प्रगतीकडे वाटचाल करणारा जिल्हा भविष्यामध्ये उद्योगधंदे आणावेत, इथल्या तरुण तरुणींना नोकऱ्या द्यावेत, स्थानिक तरुणांनी शिकलेल्यांनी उद्योगाकडे वळावं, उद्योग छोटे मोठे उद्योग करावे.
शिक्षण घेतल्यानंतर आपला तरुण तरुणी मुंबईकडे पुण्याकडे धावतो, पण त्यापेक्षा जर स्वतः उद्योग जिल्ह्यात केल्यास अधिकचे पैसे मिळतील आणि 2.5 लाखाची आपली जी दरडोई उत्पन्न आहे ते 4 लाख 5 लाख होऊ शकतात. आणि म्हणून हे जीवनमान उंचावायचं आहे. मोदी साहेब प्रयत्न करताय 2047 साली भारताला 100 वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर होणार. मोदीजींनी घोषणा केली आहे की 2047 ला माझा भारत हे आत्मनिर्भर आणि विकसित देश म्हणून जगामध्ये प्रसिद्ध होईल, यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. बांधवांनो, तुम्हाला मला सांगायचं, विरोधक काय बोलतात लक्ष देऊ नका. टीव्हीवरून त्यांचं काय बोलणं ऐकता त्याला लक्ष द्यायची गरज नाही. आले तुमच्याकडे तर एकच विचारा, बाबा 2.5 वर्ष तुमची सत्ता महाराष्ट्रात होती, या कोकणाला काय दिलं? तो काय दिलं सांगा. एखादा रस्ता, एखादं ब्रिज, एखादं धरण, एखादी फॅक्टरी, 50 कामगार राहतील असे. पूर परिस्थितीमध्ये आर्थिक मदत द्यायची ती तरी दिली का? या शिवसेनेवाल्याने एक तरी बालवाडी, एक तरी शाळा, एक तरी कॉलेज, एक तरी हॉस्पिटल काय केलं एवढ्या वर्षात? आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये काय केलं? बांधवांनो, कुडाळमध्ये बघा, पडेल गावामध्ये 650 बेडचं हॉस्पिटल मी उभारलाय, सरकारी नाही खाजगी आहे. मेडिकल कॉलेज 450 विद्यार्थी आता काही दिवसात वर्षात ते डॉक्टर बनणार आहेत. कणकवलीला इंजिनिअरिंग कॉलेज 1600 इंजिनियर बनून बाहेर पडणार आहेत. अनेक क्लस्टर मी आणतोय, फळ प्रक्रियाचे प्रोसेसिंग युनिट आणतोय. महिलांना उद्योग मिळावा. आपल्या जिल्ह्यात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे आणि म्हणून महिलांचं सबलीकरण व्हावं, रोजगार त्यांना द्यावा आणि त्यांनी व्यवसाय करावा म्हणून मी MSME मंत्री आहे, देशाचा एक कॅबिनेट मंत्री आहे. मी जेव्हा हे खातं हातात घेतलं तेव्हा 13% उद्योजक म्हणून महिलांची संख्या होती. आज 39 आहे, 39%, 39. आज 8 कोटी उद्योजक माझ्या अंडर आहेत, त्यात 18 कोटी कामगार आहेत. माझी इच्छा या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग सुरू व्हावेत. पगारावर कोण 10,000, 15,000, 20,000च्या पगारासाठी गावगाव भटकत.
त्यामुळे व्यवसाय काय करू का करू नये. माझं कार्यालय MSMEचं कोरचं सगळी कार्यालय मी या जिल्ह्यात आणली आहेत की जावं, चौकशी करावी, महिला असो पुरुष असो त्यांनी व्यवसाय करावे असं मला वाटतं. बांबूची स्टिक आणि मसाला आमचं डिपार्टमेंट पुरवतं, फक्त तुम्हाला ते बनवायचे आणि सुकत ठेवायचे, सुकली नंतर आमची गाडी येते आणि घेऊन. हे उद्योग मी लोकांपर्यंत महिलांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. मधमाशा जो जंगली भाग आहे, मधमाशाच्या पेट्या काय करावं लागत नाही, आमचेच लोक येतात आणि ठेवून जातात. मध सापल्या का ते येतात, त्यांना कळवलं का ते मध काढून घेतात, परत पेटी लावतात. इथले जे गरीब आहेत, आपल्याकडे 101 कुपोषित बालकां अन्न मिळत नाही, मग हातपाय बारीक होत जातात, काही मृत्युमुखी पडतात. 101 आहेत, त्यांच्या पालकांची मी मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला मी योजना देतो, सगळ्यांना योजना देतो, मधाची पण देतो, अगरबत्तीची, पण अन्नासाठी छोट बालक गेल्याची घटना परत सिंधुदुर्गात एकही घडता कामा नये या दृष्टीने मी प्रयत्न. काय केलं हो शिवसेनेने? सत्ता होती, काय केलं? पुढे काय करू शकणार नाही हो. आता तो फिरतोय, मग हे करू ते करू, अरे सत्ता असताना केलं नाही. केंद्रात सत्ता आमची, महाराष्ट्रात सत्ता आमची, आणि हा कसं काय करणार सांगा ना मला. काय थापा मारायची हद आहे हो. तो राहुल गांधी फिरतोय आपला भारतभर हात हलवत गाडी इथपर्यंत फिरतोय. एक जाहीरनामा त्याचा मी वाचला, माझ्याकडे कॉपी आली, हमारी सत्ता आएंगी, हर घर में हम 1 लाख अकाउंट पे देंगे. अरे ये ते तर तुझे 50, आमचे 303, शक्य तरी आहे का? 303 वर आम्ही 400 वर जाऊ पाहतोय, तू कुठपर्यंत जाशील तुझी उडी? एक तर वन वन भटकतो ना ऑफिसमध्ये, नाही कुठे बसून विचार पण करत. या माणसाने द्यायचे होतं 65 वर्ष, 65 वर्ष काँग्रेसचं राज्य, काँग्रेसचं राज्य 65 वर्ष. तेव्हा काय नाही केलं हो? मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या नावावर 6,000 रुपये टाकतायत, त्याला खत लागेल, काही लागलं शेतीसाठी तर वर्षाला 6 महिलांसाठी एवढ्या योजना दिल्या. पण अशी उल्लेख केला मला वाटतं या साहेबांनी, 80 कोटी लोकांना कोरोना सुरू झाला तेव्हा उपासमारी सुरू होती, मुलांच्या पोटात अन्न जात नव्हतं, रडत होती मुलं.
काँग्रेसने 50-50 किलो धान्य दिलं, शिवसेनेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता 10 किलो पाठवले कोणाचं नाही. मोदी साहेबांनी देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत धान्य तेव्हापासून सुरू केलं. आज महिलाही मोठ्या संख्येने आज मला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, पण सांगायचं ही निवडणूक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदारकीची पण नाही, ही निवडणूक देशासाठी आहे. देशाची सुरक्षा व्यवस्था भक्कम जर व्हायची असेल तर कोण करू शकतो? आपल्या देशावर कोण वाकड्या नजरेने पाहू नये असं वाटत असेल तर कोण सत्ता अशी राबू शकतो? देशाचं संरक्षण, 140 कोटी लोकांचं जीवनमान उंचावायचं, भारत एक विकसित देश बनवायचा, हे कोण करू शकतं? मोदीच करू शकतात, मोदीच करू शकतात. आणि म्हणून मोदींना परत एकदा सत्तेवर तिसऱ्यांदा आणून त्यांची हॅट्रिक पूर्ण करायची आणि ती हॅट्रिक पूर्ण करून देश, महाराष्ट्र आणि कोकण प्रगतशील बनवायचं आपलं जे मानस आहे त्यासाठी तुम्हाला येणारे 5-7 दिवस काम करावं लागतं. मी सगळीकडे जातोय, कार्यकर्त्यांचं एकच वाक्य आहे सिंधुदुर्गात, दादा 100%, दादा तर 100% आहे, मताचं काय, मताचं काय? आणि मी आज निवडणूक लढवत नाहीये. प्रत्येक वेळा मला माहिती आहे, जो बोलला 100% ना तो तिकडे फिरकत पण नाही, बाहेर तिकडेच फिरतो, पण विचार नाही. म्हणजे बाकीच्यांपेक्षा पहिला गाडी दरवाजा उघडतो असा व्यक्ती भेटतो. आता याच्यातला कोण भेटला मी सांगणार नाही. आणि मग 100 असं करू नका प्लीज. तुम्ही मला फार अनुभव आहे, जसं कामांचा आहे सगळ्या, मी फार एक अभ्यासक आहे. एक तर चेहराचा अभ्यास जाणतो, माणसं समोर आली तो ओळखतो, वा कार्यकर्ता किती पक्का, कामच कसा आहे, अमुक कसा आहे, राणे कसे आहे, ती ओळख. आणि त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे उरलेले दिवस रत्नागिरीला का व्हायचे ते हो, पण 80-90% मतं इथून मिळाली, हे माझे हक्काचे. आणि हे तर मॅडम तुमचं गाव आहे, हा मग 80 कशाला, 10 वाढवतो 90, 10 वाढवतो. आता हक्काने 10 तरी वाढले पाहिजेत ना. तुम्ही उभं सांगायला पाहिजे, काय दादा 80 नाही 100.
टाळ्या वाजवणाऱ्यांना पण तेच बंद झाले. हा, मी पाहत होतो कोण कोण वाजवत, पण बघणं मागून वाजवत नाही म्हणजे तुम्ही सुटले नाही असं नाही, मागून सगळे. एकूण ज्या 7 तारीख ही आपली निवडणुकीची तारीख, उरलेल्या दिवसांमध्ये मतदारांपर्यंत जिथे मतदान होत नाही 50%, 60%, 70%, उरलेल्या 30% लोकांकडे जा, त्यांना सांगा आपली भूमिका, मोदी का हवे, बीजेपी का हवे आणि राणे का हवे. राणेमध्ये आणि अन्य उमेदवारांमध्ये काय फरक आहे सांगा. राणेने या जिल्ह्यासाठी राज्यात मुख्यमंत्री म्हणून मंत्री केलेलं काम सांगा. सगळ्या खात्यांना मी न्याय दिलाय. आजही मी माझ्या प्रत्येक खात्याबद्दल त्या त्या विभागाचे अधिकारी सांगतायत, माझे निर्णय घेतले. आता यांनी कौलदार गावकरचं एक सांगितलं मला, तोही निर्णय मी घ्यायला आलो. काही लोकांनी विरोध केला, काही वकिलांनी, तेही झालं, सुरक्षित झाली ना, म्हणजे मी दिली जमीन ही देत होतो. पण आपल्याकडे काय, 4 माणसं मालवणी एका, आपण म्हणतो महिला एकत्र आले एकापेक्षा दोन भांडणं होतात, त्याही पुढे 4 पुरुष आले तर कायदे सांगून होणारं काम बंद. 100% बीजेपीला मतदान करायला लावा, तुम्ही सांगाल ते काम करू, सांगाल ते. आता बघा चांगली गोष्ट आहे, तुम्हाला एक मंत्री हवा तर दोन दोन मंत्री हवे. सांगा ना, हे पण मंत्री मी पण, आम्ही दोघं एकत्र जर काम केलं, हा तुमच्या सावंतवाडीचा या जिल्ह्याचा महाराष्ट्रात किती फरक पडेल हो. पर्यटन जिल्हा झाला बांधवांनो, इथे एवढी गर्दी होईल. आता मालवणला बघा, देवगडला बघा काय गर्दी असते. मालवणच्या व्यापाऱ्यांचा बिझनेस विचार, खरंच विचार एक दिवशी जाऊन कसा किती वाढलाय. काजू तर राहतच नाही, मग ते इकडे पण होईल, इकडे पण होईल. आता दोडामार्गला, अरे दोडामार्ग म्हणजे गुफाच्या बाजूला 4-5 5 स्टार सगळे ऑलरेडी जागा घेतल्या. वेंगुर्ल्याला 12 जणांनी जागा, ते नॉर्थ इंडियन आहेत, जागा घेतल्या 5 स्टार साठी, बाकी सोडा. हे सगळं आल्यावर आपण बघत राहायचं गरज नाही. बँक पैसे देते, एकाला जमत नाही कंपनी करा, 4 माणसं 5 माणसं 5 तरुण 6 तरुण करा कोणताही बिझनेस. अहो हॉटेल आले, कारखाने आले, तिथे छोटी मोठी हॉटेल पण लागतील, छोटे छोटे वर्कशॉप लागतील, किती प्रकारचे कारखाने येतील. हे कारखाने मला बाहेरचे नको आहेत. मोठ्या कंपन्या समजू शकतो 500-1000 नोकऱ्या देणार, पण 10, 12, 15, 20 नोकऱ्या देणारे स्थानिक कारखानदार असायला पाहिजे.
आणि तो प्रयत्न आज बघा आंबे, आज बघा आंबे डायरेक्ट लंडनला जातात, अमेरिकेत जातात, अरब कंट्रीत जातात, आपली मुलं पाठवतात, मालवण देवगडची मुलं पाठवतात, आपले कार्यकर्ते पाठवतात. मासे आपल्या जिल्ह्यातून पहिले क्रॉफर्डला जायचे, तिथे विकायचे. आता डायरेक्ट मासे युरोपमध्ये जातात, चायनामध्ये जातात बोटीने आपल्या जिल्ह्यातून. त्यात मी पण एक एक्सपोर्टर आहे. मी का सांगतोय, या धंद्याकडे वळा हो तुम्ही, कारण प्रयत्न करा. नोकरीमध्ये काय 10,000, 15, 20,000 काय येतं, 20-25 हजार. रिलायन्स सारखी कंपनी MBA झाल्या मुलाला 20,000 रुपये देते MBA ला. काय बघा ना, इंजिनियर 15,000. मग इंजिनियर व्हायचं 15-20 हजार पगार मिळत असेल, काय होतं? 5 माणसाचं कुटुंब चालेल का? मग आपण उद्योजक बनावं. उद्योजक बनायला लागणारं कर्ज, लागणारे इक्विपमेंट म्हणजे मशिनरी, मार्केटिंगला पैसे आणि एक्सपोर्टला सगळं सरकार, केंद्र सरकार देतं, माझं डिपार्टमेंट देतं. आपला विकास त्याच गतीने व्हायला पाहिजे. तुम्हाला आणि तुमच्या या भागाला न्याय देणारा आपल्याला खासदार पाहिजे. तो कोणाची क्षमता आहे, कोणाला अभ्यास आहे, कोण देऊ शकतो, तुम्हाला तुम्ही जाणून घ्या आणि तुमच्या आजूबाजूच्या मतदारांना सांगा. आणि या वेळेला मला सावंतवाडीतून मी माननीय दीपक केसरकरला सोडणार नाही. 80-90 वगैरे मी ऐकणार नाही. आणि मॅडम तर आहेतच, हा, त्यांना वाटलं केसरकर नाव घेतलं म्हणजे आपण वाचलो, असं नाहीये. तर बांधवांनो, भगिनीनो आणि माझे मित्र हो, तुम्ही मला मताधिक्य द्या. तुमचं जे काय काम असेल मी करेन. काम कसं करावं काय माझ्यावर सोडा.